जालना शहरात पहिल्यांदा हकीम अत्ताउल्लाह खान यांचं एक दिवसीय कॅम्प. डॉक्टर अत्ताउल्लाह खान हे एक प्रसिद्ध हकीम असून दिनांक 19 जुलै 2025 रोजी शनिवारी ते पहिल्यांदा जालना शहरात येत आहेत. जालना शहरातील मुक्तेश्वर द्वार परिसरातील सिटी लॉन्स या ठिकाणी सकाळी 8 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत असं एक दिवसीय शिबिरात ते रुग्णांची तपासणी करून मार्गदर्शन करणार आहेत. या शिबिरामध्ये विविध प्रकारच्या रोगांवर उपचार केले जातील, जसं की मधुमेह, शुगर, हातपाय मुरगळणे, रक्तदाब, बीपी, मुक्कामार दुखणे, हार्ट अटॅक, कमरेत गॅप येणे, थायरॉइड, गुडघेदुखी, मूळव्याध, एक पाय दुखणे, मुतखडा, मांडी न घालता येणे, अस्थमा, दमा लागणे, मान पाठदुखी, डोकेदुखी, अंगाला खाज येणे, मुंग्या येणे, गचकरण, चट्टे येणे, संधिवात, आमवात, ॲसिडिटी, पोट दुखणे किंवा पोट सुजणे, गठियावात, हातपाय सुन्न होणे, वंध्यत्व निवारण, शारीरिक कमजोरी, अशक्तपणा, महिलांचे आजार, कॅन्सर वगैरे अशा विविध आजारांचे उपचार या एकदिवसीय शिबिरात केले जातील. या एकदिवसीय शिबिराचा जालनेकरांनी लाभ घ्यावा असं आवाहन संयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे. अधिक माहितीसाठी मोबाईल क्रमांक 9900666495 आणि 7795414139 वर संपर्क साधावे.